नमस्कार. टॅटी टीटा टी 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 टॅ. काळ तेरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तावन्न. स्थळ ब्राह्मण सहाय्यक संघ, दादर. हो, मी आत पहिल्यांदा जे उच्चारलं ते लघुलेखाचं शीर्षक आहे. ब्राह्मण सहाय्यक संघाचा हॉल, मंगल कार्यालय म्हणत तेव्हा त्याला, अर्थातच मंगल कार्यालयासाठी सज्ज झालेला होता. दारात केळीचे खांब, आतमध्ये राजाराणीच्या खुर्च्या, भटजींच्या मंत्रोच्चारणाचे आवाज, कार्यालयाच्या मुदपाकखान्यातून येणारा आव्हानात्मक सुगंध. कार्यही तसंच होतं ना. जोशांचा मोठा मुलगा चिरंजीव दत्तात्रय याचं चिपळूणच्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी लीलावती चितळेशी लग्न होतं. दोन्ही बाजूच्या स्त्री पुरुषांची लगबग सुरू होती. या सगळ्या गोड धांदलीत अजून एक महत्त्वाचा घटक होता, तो म्हणजे कार्यालयाच्या दाराशीच बसलेले तीन पुरुष आणि त्या कोपऱ्यातून येणारे मंगलसूर, जे मी माझ्या परीने जसे सांगता येतील तसे शब्द केले आहेत, शब्दबद्ध केले आहेत लघुलेखाच्या शीर्षकात. टॅटी टीटा टी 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 टॅ. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हे मंगलस्वर सनईचे. पूर्वी म्हणजे माझ्या आईदादांच्या लग्नावेळी तर ते अनिवार्य होतं. बहुधा तीन पुरुष वादक असत. एक मुख्य सनई वाजवणारा, दोघे साथीदार. एकाची छोटीशी पेटी असे, नुसताच सूर धरणारे, आणि दुसरा चौघडा वाजविणारा. तेही दोन छोटे चौघडे असत आणि दोन लाकडी काठ्यांनी ते वाजवीत असत. या सगळ्याला मिळून म्हणत सनई चौघडा. लग्नाच्या तयारीत सनई चौघडा हा एक महत्त्वाचा घटक असे. सकाळी साधारण दोन तीन तास हे सनई वादन चाले. सकाळची त्यातल्या त्यात आल्हाददायक वेळ, सगळ्यांचा मंगलकार्याचा मूड आणि या सगळ्या आनंदी उत्सवी वातावरणात भर घालण्याचं काम सनईचे मंगलसूर करत असत. मंगलाष्टका एकदा का सुरू झाली की सनई वादन बंद होत असे. अंतरपाट दूर झाला की मग ते भटजी ओरडत, वाजवा रे वाजवा, आणि मग मोठ्या जोशात चौघडा आणि त्याच्या जोडीने सनई वाजे. काळाबरोबर लाईव्ह सनई वादन कमी कमी होत मागे पडलं, बंद झालं. माझ्या पिढीपर्यंत अधूनमधून लाईव्ह सनई सन सनई चौघडा असे. मग कॅसेट, सी डी वगैरे. आता तर पंजाबी किंवा सिनेमाच्या गाण्यावरती नवरा नवरीची एंट्री होते. कालाय तस्मै नमः. सनई चौघडा अजूनही थोडाफार टिक टिकून आहे तो देवळात. अनेक मोठ्या जुन्या देवळात प्रवेशद्वारावर नगारखाना असतो. तिथे भला थोरला नगारा असतोच. त्याच्याच जोडीने सनई चौघडी सनई चौघडासुद्धा वाजवला जातो. चिपळूणात चिपळूणातही महाशिवरात्रीच्या उत्सवात आवर्जून घडशी बोलावले जातात. त्या सनईवादकांना म्हणतात घडशी, आणि उत्सवात लाईव्ह सनईवादन होतच होतं. उस्ताद बिस्मिल्ला खां यांनी अजरामर केलेलं हे वाद्य. एकदा का सनईचे सूर कानावर पडले की मन आपोआप त्या मंगल प्रसंगात ओढलं जातं.
स्थळ ब्राह्मण सहाय्यक संघ, ठाणे. काळ सन दोन हजार पन्नास. हॉलच्या दारात केळीचे खांब, आतमध्ये सुंदर डेकोरेशन केलेलं भव्य स्टेज, त्यावर राजाराणीसाठी डौलदार सोफा, भटजींच्या मंत्रोच्चारणाचे आवाज, कार्यालयाच्या मुदपाकखान्यातून येणारा आव्हानात्मक सुगंध. कार्यही तसंच होतं ना. जोशांच्या नमोत्रीचं लग्न होतं. दोन्ही बाजूच्या स्त्री पुरुषांची लगबग सुरू होतीच. कांजीवरम, बनारसी शालू, पैठणी अशा रेशमी साड्या नेसलेल्या स्त्रिया, धोतर, झब्बे, पगड्या, भिगवाळी घातलेले पुरुष, या सगळ्या गोड धांदलीत अजून एक महत्त्वाचा घटक होता. तो म्हणजे हॉलच्या एका कोपऱ्यातून येणारे मंगलसूर, टॅटी टिटा टी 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 टॅ. मिजो, असाच एक मंगल दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. लग्न समारंभ आदी मंगल कार्यात सनईचे जे सूर आपल्या कानावर पडत ते म्हणजे राग दुर्गा. राग दुर्गामधील एक चीज सुप्रसिद्ध आहे, चतर सुखरा बालमवा. भीमसेन जोशी, प्रभा अत्रे आदींनी ही चीज गायली आहे. मी अर्थातच विनंती केली डॉक्टर आनंद नांदे यांना. त्यांनी मूळ शब्द काय आहेत ते सांगून एक मागता दोन क्लिप्स दिल्या. डॉक्टर आनंद नांदे गातायत, त्यांच्या मंगल आवाजात ऐका टॅटी टिटा टी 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 टॅ. नमस्कार.